नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक जोड्या प्रसिद्ध आहेत. अशोक सराफ निवेदिता सराफ तसेच सुप्रिया सचिन पिळगावकर, अक्षया हार्दिक अशा अनेक जोड्या चाहत्यांमध्ये लोकप्रिय आहेत. या क्षेत्रातच काम करताना हे कलाकार एकमेकांच्या प्रेमात पडले आणि पुढे आयुष्यभरासाठी एक झाले. या जोड्यांची ओळख, मैत्री, लग्न हा प्रवास चाहत्यांना ठाऊक आहे. मात्र यांच्यात वयाचं किती अंतर आहे ठाऊक आहे का? तसं पाहिलं तर प्रेमाला वयाचं बंधन नसतं हे वाक्य या जोडप्यामध्ये पाहिल्यावर पुन्हा एकदा आठवतं. तर चला मग पाहूया तुमच्या लाडक्या कलाकार जोड्यांच्या वयात नेमकं किती अंतर आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री असणारी हृता दुर्गुळे ही लाखो दिलाची धडकन आहे. तिच्या चाहत्यांची संख्या प्रचंड आहे. तिने प्रतीक शाह याच्यासोबत लग्नगाठ बांधली. प्रतीक हा हिंदी मालिकांचा दिग्दर्शक व निर्माता आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली प्रतीकचा जन्म झाला तर एकोणीसशे चौऱ्याण्णवची हृता आहे. दोघांच्यात सहा वर्षाचे अंतर आहे. दोन हजार बावीसमध्ये त्यांनी लग्नगाठ बांधली. आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवणारे लोकप्रिय अभिनेते म्हणजे अशोक सराफ. यांचा जन्म एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाला तर निवेदिता यांचा जन्म एकोणीसशे पासष्टचा आहे. एकोणीसशे नव्वदमध्ये दोघांनी लग्नगाठ बांधली. त्यांच्या लग्नाला तब्बल तेहतीस वर्ष झाली आहेत. त्यांना एक मुलगा देखील आहे. त्यांच्या वयात अठरा वर्षाचं अंतर आहे. तसेच मराठी चित्रपटसृष्टीतील आणखी एक लोकप्रिय जोडी म्हणजे उमेश कामत आणि प्रिया बापट. या जोडीमध्ये देखील आठ वर्षाचे अंतर आहे. तसेच दिग्दर्शक, अभिनेते, निर्माते म्हणून ओळख असणारे सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर. नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटाच्या सेटवर यांचे प्रेम झाले. या दोघांच्या वयात तब्बल दहा वर्षाचे अंतर आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता रितेश देशमुख आणि बॉलिवूडसोबतच साऊथमध्ये लोकप्रिय असणारी अभिनेत्री म्हणजे जिनिलिया डिसूझा प्रेक्षकांची अत्यंत आवडती जोडी आहे. या जोडीच्या वयात अकरा वर्षाचं अंतर आहे. त्यांच्या वयाच्या अंतरामुळे त्यांच्या लग्नाला घरातून विरोध झाला होता. त्यांच्या लग्नाला अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत.
तसेच तुझ्यात जीव रंगला या मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं लोकप्रिय जोडपं म्हणजे अक्षया देवधर आणि हार्दिक जोशी. या दोघांनी दोन हजार बावीसमध्ये लग्नगाठ बांधली. हार्दिकचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा तर अक्षयाचा जन्म एकोणीसशे चौऱ्याण्णवचा आहे. या दोघांमध्ये सहा वर्षाचं अंतर आहे. या दोघांच्या लग्नामुळे चाहते अत्यंत आनंदी झाले होते. तर मंडळी, यातील सर्वात जास्त कोणतं जोडपं भाव खाऊन जातंय नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.